दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खालापूर तालुक्यातील नावंढे येथील खोपोली कर्जत रेल्वे लाईनमधील पुलाजवळ सव्वीस एप्रिलला एका अनोळखी व्यक्तीचे शव आढळून आले होते. त्याच्या डोक्यात कोणत्या तरी हत्याराने जखम करून त्याला संपवण्यात आल्याचे दिसून आले. पुरावे नष्ट करण्यासाठी दगडाने ठेचून आरोपी पसार झाला होता. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सोपविण्यात आला. पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश कदम, पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगम व बारा अंमलदारांचे दोन पथक तयार करण्यात आले. या गुन्ह्यातील संशयित उत्तर प्रदेशमध्ये असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पोलीस पथक तात्काळ उत्तर प्रदेशाला रवाना करण्यात आले. या पथकाने आरोपी लवकुश पासवान याला उत्तर प्रदेशमधील कुलाहामधून ताब्यात घेतले. पोलिसी दणका मिळाल्यावर तो बोलका झाला. आरोपीने दिलेल्या कबुली जबाबानुसार सुभाष विश्वकर्मा हा खालापूरमधील गोदरेज कंपनीत कामाला होता. आरोपी लवकुश पासवान याच्या शेजारी गेल्या काही दिवसांपासून राहण्यास होता. दोघांची ओळख झाली होती. त्यातून बावीस एप्रिल रोजी सुभाष आणि लवकुश या दोघांनी मद्यपान केले. त्यानंतर दोघांमध्ये काही कारणास्तव शाब्दिक वाद झाला. हा वाद विकोपाला गेला. अखेर पासवान याने विश्वकर्मा याला खाली पाडून त्याच्या छातीवर व डोक्यावर दगड मारले. त्यामध्ये विश्वकर्मा गंभीर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.